तर आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघायचं बॅक्टोकिंग आमच्या या प्रॉडक्टबद्दल. आता बॅक्टोकिंग जो आहे थोडक्यात आपण जीवाणू स्लरीसाठी हा प्रॉडक्ट तयार केला, लक्षात घ्या. जे लोक जीवामृत सोडत असतील किंवा जीवाणूची स्लरी करून म्हणजे त्याच्यामध्ये गूळ, बेसन, त्याच्यानंतर निमा नीमचा पाला किंवा माती असे टाकून जे जीवामृत तयार करत असतात तर त्यांच्यासाठी खूप चांगला प्रॉडक्ट आपण आणलेला आहे. या प्रॉडक्टमध्ये बघा एक किलो आणि दीड किलोच्या पॅकिंगमध्ये हा आपलं उत्पादन उपयोगी म्हणजे उपलब्ध आहे. तर ह्याच्यामध्ये नेमकं काय आहे बघा, ह्या प्रॉडक्टमध्ये आपण टाकले पंधरा प्रकारचे जीवाणू. याच्यामध्ये कॉमनली आहे एन पी केचे जीवाणू, लक्षात घ्या, ट्रायकोडर्मा सुडोमोनास बॅसिलस असेल, त्यानंतर ट्रायको एच असेल, ट्रायको व्ही असेल, त्याच पद्धतीनं व्ही बी एम म्हणजे व्हर्टिसिलियम बिवेरिया मेट्रेसियम हे सुद्धा जीवाणू आपण याच्यात टाकलेत. त्याशिवाय मायक्रोन्युट्रिएंट्स सुद्धा आपण याच्यामध्ये जीवाणू टाकले. म्हणजे जवळपास बघा ह्या प्रॉडक्टमध्ये काय आहे, एक तीन ते चार गोष्टी तुम्हाला अचीव्ह होणार आहेत, लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे काय, रूट प्रोटेक्शन, म्हणजे मूळ न कुजणे आणि मुळाची वाढ करणे. ह्याच्यासाठी आपला एक अँगल आहे, पंचवीस टक्के आपला प्रॉडक्ट जो आहे तो ह्याच्यावर काम करेल. पंचवीस टक्के प्रॉडक्ट जो आहे आपला तो नत्र स्फुरद आणि पलाश, त्याच पद्धतीनं मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात त्याच्या अपटेकसाठी जो आहे तो आपला प्रॉडक्ट पंचवीस टक्के काम करणार, लक्षात घ्या. त्यानंतर पंचवीस टक्के जे आपलं प्रॉडक्ट आहे तो काम करणार आहे पिकाच्या किडीवर, म्हणजे थोडक्यामध्ये व्हर्टिसिलियम बिवेरिया कॉम्बो असल्यामुळं काय की थोडक्यात हुमणी असेल किंवा जे मातीतून उत्पादन होणारे जे काही किडे असतील तर ते कंट्रोल करण्यासाठी तुम्ही याचा उपयोग जो आहे तो करू शकता. आणि उरलं जे पंचवीस टक्के आपला प्रॉडक्ट काम करणार आहे त्याच्यामध्ये बघा बीटी आहे, त्याच पद्धतीनं इतर काही राहिलेलं जे काय असेल तर ते सॉईल कंडिशनिंगवर काम करणार आहे तुमच्या पिकाच्या, म्हणजे सॉईल जी आहे तुमच्या पिकाची ती चांगली करण्यामध्ये एक गुणवत्ता वाढवण्यासाठी मातीची, त्यासाठी ते हे हे उत्पादन तुम्ही थोडक्यात वापरू शकते. दहा ते पंधरा लिटर बादली घ्या, त्याच्यामध्ये एक किलो गूळ, अर्धा किलो बेसन पावडर टाका, हा प्रॉडक्ट टाका, मिक्स करा, दोन ते तीन दिवस ठेवा आणि मग ह्याचं जे हे जे उत्पादन आहे ते तुम्ही यूज करू शकता. अशा पद्धतीने ड्रिपनं सोडा, पाटपाण्यानं सोडा, ड्रेंचिंग करा, कसंही तुम्ही हे जे प्रॉडक्ट आहे ते वापरू शकता, लक्षात घ्या.